नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आज आपल्या गणपती बाप्पाचो तिसरो दिवस आहे आणि बघा आपलो गणपती बाप्पा, पूजा वगैरे झालेली आहे. हार वगैरे पण घातलेलो आहे मस्तपैकी, गुलाब वगैरे मारून मस्तपैकी हार बनवलेलो आपण. आणि आपलो दुसरो पण बाप्पा तिकडे जाऊया. आपली इथं पूजा वगैरे झालेली आहे, फक्त आता निवेद दाखवचो हा. बघूया आज निवेद पण काय बनता तो. माझ्या मते पुरणपोळीचो माका वास येता. तर बघूया, पहिलं तर आधी गणपती बाप्पाक आपल्या निवेद दाखवूया आणि त्याच्या आधी आपल्या दुसरो बाप्पा तेका पण जरा भेटून येऊया, तुमका पण दाखवूया आपलो दुसरो बाप्पा पण. तर मित्रांनो, हे बघा आपलो दुसरो बाप्पा. नक्कीच कमेंट करून सांगा की आपलो बाप्पा कसो हा. आणि डेकोरेशन पण बघा, आपला केदारनाथ मंदिरचा डेकोरेशन केलेला, सुंदर असा डेकोरेशन केलेला. तर नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा, हे बघा, सुंदर असा डेकोरेशन केलेला. नक्कीच कमेंट करून सांगा आपला हे डेकोरेशन आवडला तर. आणि मित्रांनो, ह्या गणपती बाप्पाक सुद्धा सुंदर असो हार बनवलेलो आहे. ह्यो. ते आता पूजा होता त्याची, तर त्याच्यानंतर आपल्या ह्या गणपती बाप्पाक हार घातलो जायत ह्यो. तर मित्रांनो, हे बघा आपल्या गणपती बाप्पाक आज पुरणपोळीचो निवेद दाखवलेलो आहे. आणि इकडे हुंदीर मामाक सुद्धा दाखवलेलो आहे निवेद. आणि आपलो गणपती बाप्पा बघा, आणि इकडे हुंदीर मामा सुद्धा. तर मित्रांनो, आपल्या ह्या बाप्पाक सुद्धा हार वगैरे घातलेलो आहे आणि ह्याची सुद्धा पूजा वगैरे झालेली आहे, फक्त निवेद दाखवचो हा. तर हे बघा आपलो बाप्पा बघा, मस्तपैकी हार बीर घातलेलो हा. तर मित्रांनो, आपल्या ह्या बाप्पाक पण आता निवेद दाखवतात. तर ह्यो अशा प्रकारे आपल्या बाप्पाचो निवेद हा. आणि आपलो बाप्पा आहे बघा.
तर मित्रांनो, आपल्या दोन्ही बाप्पांका निवेद वगैरे दाखवून झालेलो आणि आपल्या एका बाप्पाचा डेकोरेशन केला होता केदारनाथ मंदिरचा, ते पण दाखवण्याचा प्रयत्न केलेलो. तर नक्कीच तुमका हो व्हिडिओ आवडत तर लाईक करा आणि Sagar Kokani mulga YouTube channel का सबस्क्राईब करा. जी नोटिफिकेशनची घंटी आहे ना, ती पहिली तर दाबा, म्हणजे आपण जेव्हा व्हिडिओ टाकू ना तेव्हा तुमका आपली ही नोटिफिकेशन येईल आपल्या व्हिडिओची. तर आता भेटूया एका नवीन व्हिडिओत.